नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आणि आज आज सगळे आमच्याकडची माणसं खताला जमली आहे. बघा, पूजा कागद घेऊन आहे. आणि आज आमच्याकडं पाऊस एकदम कंटिन्यू आहे, बघू शकता. पाच दिवस कंटिन्यू पाऊस आहे. तर गावातल्या माणसांनी खतायला वितायला सुरुवात केली एकदम मस्त. आणि आता <laughs> आई तर कागदाला चिकटपट्टी लावतय, कागद फाटलाय. अशी उभी लाव ना चिकटपट्टी अशी.
नाही बसत ना.
आणि हा पहिला पाऊस खतरनाक. पर्याय कुर्ल्या बिरल्या आल्या आता. तर आता वाडीत कोण पोरं नाहीत माझ्यासोबत, तर नाही गेलोय. आणि आताचे एक वाजलेत, म्हणजे सव्वा एक वाजायला पाच मिनिटं बाकी आहेत, एक वाजून गेलाय. आणि आमच्याकडचे माणसं खतायला जाण्या जात आहेत. कागद आहे मी घेतलेलं.
काय घेतलं बाय?
आणि पाऊस पण एकदम खतरनाक पडतोय, पाच दिवस कंटिन्युअस पडतोय पाऊस. एकदम मस्त पाणी बिणी काढला नाही पावसाने. काय सुकवान बिकवान टाकली होती आमच्याला आणि कापमाची फोडा करवंद सुकवाशी टाकली होती, ते काय सुकायला काय टाइमच दिला नाही. मे महिन्याच्या
आपण पुढे
लवकर पाऊस सुरू झाला यावर्षी. तर
तिकडून नाही रे. चला, एक दिवस तिकडे घातला माणसाकडे. जर चावी ठेव मोठी इकडे.
तर आता मी कागद घेतला डोक्यावर. चावी माझ्याकडे कशाला मी आला, बहीण पाठवून येते.
मोठे इकडे दे.
चलो, ते छत्रीपेक्षा हात बेस्ट. काय भिजाय भिजायचा नाही, काय नाही, खोपटा व्हायचा पण काय नाही. वारा आल्यावर पण असं असं वारा आला तर असा पकडायचा बस, बाकी काय नाही. तर छत्रीच्या तारा तुटणार, खोपाट होणार, पाडला मुलं.
अरे कहना क्या चाहते हो?
तर मित्रांनो, ह्या कागदात सगळी जण, हे चारचे चारी आणि मी एक पाच जण, सगळी जादू दिसताय. जादू <laughs> जादू. हे कुठं काय जायचं सपाटात की? आता पाऊस लागायला सुरुवात झाली, त्यामुळे माणसं आता झाडं लावायला सुरुवात करते. बघा इथं आंब्याचे आहेत, कलबच असणार साधारण.
जमीन एवढी आंब आम्हीच लागल्यावर खाऊ. वांदर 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 यायला बा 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 हा मला माझ्यावरती असतं बा. <laughs> तर पंधरा मिनिटं चालल्यावर आम्ही आता इथं पोचलोय. पोच अजून लय पुढे लागते. तर मला म्हटलं चोंड सुरू झालं तर पोचतील असून, पण नाही.
एवढा खतला
बघू शकता एवढा अर्धा दोन चोंड खचलेलं खालचं.
हो, लवकर व्हायला लागली ना.
कुठला खाते आहे? खाली किती आहे सगळं खालचं?
ते घेते का काय ते काय माहिती आहे.
तर आयनापर्यंत का सगळं खाते आहे?
हो,
बापरे,
वरपर्यंत त्या कचऱ्यापर्यंत.
कुठं सपरा? तर वरच्या सपऱ्यापर्यंत आहे बघा, दुसऱ्या काजूच्या पुढचा, तिथून तर खालच्या आयनापर्यंत खाती येतात आहे. म्हणजे एका दिवसात होणार नाही, पण दोन तीन दिवस तरी जातील. तर दोन जादूंनी स्टार्ट करायला खताला स्टार्ट केलंय. <laughs> कागद नाही सावरत, वारा उलटा हटून आहे. आणि पूजा एकटा तिकडे खततोय. तर मी पण खताला घेतो, नाही तर माणसा म्हणतील तू काय व्हिडिओच काढायला आला जायचं. तर खुदला आणायला मला वरती गेले. तर खुदला हा आणते आणते हे बघा. तर मला पण आता खुदला आलाय. आता इथं एवढं आहे, आता पुढं आयनापर्यंत जायपर्यंत बघू किती मिनटं होतात. आणि आता मला मोबाईल पण भिजवून मी आता पिशवी आणले, पिशवीत मोबाईल ठेवतो, बघतो खतन व्हिडिओ काढून, खतन व्हिडिओ काढून.
आणि मित्रांनो डिकला असतात ती कशी उलटी पडली पाहिजे, कारण ते उठ उलटी पडली ना तर त्यांचं गवत असतं मरून जातं. आणि जर तशीच पडली ना तर ते गवत असतं ना तर परत पुढच्या टायमाला येतं. हा किती वेळा खतायचा तोंडा?
तीनदा
तीनदा. कसं काय काय करायचं असतं?
फोडायचा, बेरायचा आणि काटण करायची.
फोडायचा, बेरायचा आणि कातर करायची. हा आता मग फोडतोय ना?
हा
हा फोडताय. नंतर बेरायचं, बेरायच्या वेळी असं खतायचं असतं ना, तर खतल्याने कशी माती कशी भुसभुस होते, त्यामुळे तीनदा खतायचं.
हा
आणि कातल म काटल ना, काटल म्हणजे जेव्हा आपण लावणी करतो ना, जेव्हा भात लावायचं असतं तेव्हा खतायचं आणि लावून टाकायचं लास्ट लास्ट स्टेज. जेव्हा आमचे घरचे जेव्हा शेती करायचे, जेव्हा आम्ही इकडं गावाला होतो, आता मुंबईला गेलेत आई पप्पा दादा पुरी फॅमिली, तेव्हा भाई सानू मी नी दादा काय करायचं माहिती आहे, असंच आमचा हा तोंड आहे ना काजूपर्यंत, तर अर्धी ती लाईन मारायची आणि तो पहिला कोण खतेल म्हणजे तिथं खतत खतत कोण जाईल ना पहिला तो विनर. ती मजा असते ना वेगळीच होती. तेव्हा आम्ही इकडे हा आयन दिसतो ना, ते वरती शेती करायचं सपाटात, खतरनाक मजा यायची. तेव्हा मी कितीला पाचवी चौथीला असेल. आणि मित्रांनो लहानपणाच्या आठवणमध्ये जेव्हा असं खताला यायचो ना तेव्हा आम्ही सुकट टाकलेल्या आमसला, आंब्याची साठा, कलबाच्या आंब्याची फोडा, करवंदा, सुकवलेलं अलू खाताना किंवा शाळेत जाताना लहानपणी तेव्हा खायला घेऊन यायचे. तेव्हा कसं आपल्या दुकानात तसं खाऊ बिऊ घ्यायला पैसे नसायचे, आसबीस घ्यायचे नाही पैसे, आणि खायला घेऊन यायचे. ती एक मजा होती ना वेगळीच होती.
सर्दी शेतात
हा
तुमच्या मनावर मी काय सांगते,
हे दोन तर वर्ष खपल्याचं नाही. हा
इकडे लांबडा आहे इथं, लांब आहे ते पेन.
का
उरला तर घेऊ.
उरलं तर घेऊ मग. हा
आता आधीच उठतील कशा काय समजून ठेवा ना.
डिस्कशन चालू आहे कुठचा तोंड आता खतायचं आहे.
मग जीव काढून ठेवायचं.
तरवा, तरवा म्हणतात, तरवा.
का भाल लागली होती, हम्म भाल लागली होती.
हा अगं ठेस लागली ना, अक्का नख गेला अंगठ्याचा. अगं र र र र ताप थंडी भराय. हा
ते पाणी येत ना परत खतायला, तर पा- माती बिती जायचं नाही जास्त होय.
पिघलत गेला ना कागदात बांधून ना ग.
माझा पण उडाला होता.
जमा म्हणून वर आली, बाहेर पडली वाटतं.
एकदम आता पावसाचा मस्तपैकी धुका आलाय. धुक्का आहे, भूता नाही आहे ती, धुक्का आहे धुक्का. अजून किती खतायचं, अजून वरती खतायचं. एक दोन तीन, दोन झाले पण.
ए मंचुरियन खायचं ना आज.
शनिवार माझा उपवास.
इथे का खाली गया.
पहाटे एकदम बघण्यासारखा नजारा असा वाटतं की ढगच खाली उतरले. हो, खतरनाक दिसतं ना खाली. मगाशी खाली धुका काहीच नव्हता, आता एकदम असं वाटतं की ढगच उतरले खाली.
जवळ आला. बायको कधी आला बाबा?
खतरनाक.
आमच्या लग्नासर बोट आली मग बंद झाली.
तर मित्रांनो आता पावणे चार वाजलेत आणि पाऊस पण गेलाय आणि खाली एकदम धुका आलंय.
लग्नाला आले ना मग गेली. लग्नाला आलं गेलं ना मग बोट झाली बंद.
आता एकदम खतरनाक मजा येते. आणि मित्रांनो शेती करायची म्हटलं की डिग्री बिग्री काय लागत नाही, कोर्स बीस. जे आपल्या म्हातारा माणसाने केलेत पहिल्यापासून तेच आपण फक्त पुढे चालवायचं, बाकी काय नाही. फक्त जरा डोकं पाहिजे. आणि मित्रांनो पहिलं तर मुंबईला जाऊन आणि पैसे का कमवून ना सुख नाही. सुख म्हणजे कसं गावाला एकदम निवांत.
हा.
तर मित्रांनो आता मी तीन तर खतलेलं आहे म्हणजे चोंड. आणि आता घरी जायचं, सव्वा पाच वाजलेत. आणि आता पाऊस पण गेला एकदम मस्त. खाली काय आलं की खाली
दुःख आलं.
खाली धुका आलाय. आणि आमची पण तिकीट आहे अठ्ठावीस. सत्य आहे, कुठला पण घाबरला.
बोलत जाऊ नका खाली बोंबटे.
हे बघा, ही साई वैभव आहे आणि पुढे प्रशांत आहे.
मी या गाडीत आहे. या गाडीत आहे. आई बाईला वरतून
गाड्या एवढ्या फुल आहेत ना या, तीस टाका पण तिकीटच भेटत नाही. आम्हाला अठ्ठावीसशे ॲडजस्ट करायचे कॅबिन. आम्ही पण मुंबई.
या कोण वैभव आला काय?
ती पण गाडी थांबलेली आहे काय?
हा ती प्रशांत आता गेली.
आले रोहिणीने साधा चेपले.
हो
उद्या आमच्या मांजरा सासरी येतोय. मांजराला.
जर जमा करून ठेव, जमा करून ठेव.
आणि आता कुदली मोठे आणि ते आयनावरती ठेवले, कोण येणार नाही म्हणून. घरात न्यायला काही नाही, पण जेव्हा वर यायचं असं डबल न्या न्याण्यापेक्षा एका ठिकाणी ठेवलेले पर वाटतात. हे फुलाचं झाड आहे, नंतर त्याच्यावर असं एक मधूनच फुल येणार, खतरनाक. <laughs> खाली एकदम खतरनाक व्ह्यू दिसतो यार, कुठे बी बोल. तर लाव लावं तर आता काय गावात जल्ला ना इकडून असं वनवा केला आहे बघ इकडून, त्यामुळे काय लावं तर काय कुठं दिसतच नाही. कोलं मगाशी वडत होतं, पण आम्ही खतण्यात व्यस्त होतो. हो हो, what view यार. मी तर म्हणतो पावसाळा गावाला एकदा येऊनच जा, सुट्टी नसली तरी. खतरनाक दिसतं एकदम खतरनाक.
चप्पलने सावकाश चाल.
होय, म्हणाल सुट्टी नाही, सुट्टी कोणाला असते, मला पण कुठे आहे, मी तर तीन महिने गावीच आहे. हा बघा, हा पेपेट आहे, पेपेटा. वाटतंय काय बघूया, वाटतंय पण एकदम मेरा कालेचा माजला, माझा काय नाही वाटत. करवंदाने कसं पाणी गेलेलं असतं ना, हजारीने पडू. ऊ गोड खतरनाक. हे बघा साईडच्या रस्त्याच्या दगड्या किती रस्त्यावर आल्यात, म्हणजे पाऊस किती जोरात पडतो गावी याचा विचार करा. तर आमची इच्छा होती की जाताना पाऊस भेटावा, म्हणजे कसं भिजत भिजत जाता येईल, भिजण्याचा आनंद घेत घेत, पण नाही, पाऊस नाही भेटला. तर आम्ही आता घरी पोचलोय. काय झाडं लावल्यात मी इकडून. पहिलं म्हणजे ला आता पाऊस येईल जोरदार, पण लाईट आहे तर बघू शकता.
मोठ्या आल्याला कोंबडी पण उघडला. मोठे या चावी. अरे कढीपत्ता पण मोठे आहे, खाली वाकला
हम्म?
कढीपत्ता.
अरे वाट लागली काय आला आता? जर
कढीपत्ता वाकला तर सरळ करायला लागेल.
काय करू आता त्याला?
मुंबईला कढीपत्ता पण विकत आणायला लागतो दहा दहा रुपयाचा. इकडे फुकट आहे.